अ, पत्रकार परिषद भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार ज्यावेळ आपले जो शिक्षक मतदारसंघ आहे त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलं होता. तेरा हजार छप्पन मतदार या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे शिक्षक विधान परिषद मतदारसंघमध्ये. त्या संबंधमध्ये राजकीय पक्षाची बैठक घेण्यात आली आणि सर्व पत्रकाराला त्याबद्दल सूचित करण्यात आलं. अ, सोमवार शेवटची तारीख आहे की यदि कोई शिक्षक सुटलेला असेल तर त्यांनी आपलं नाव आवर्जून याच्यामध्ये नोंद करून घ्यावा, ही माझी आपल्या सर्व शिक्षक बांधवाला विनंती.
सर, उष्णतेमुळे जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आले अशी एक चर्चा आहे.
उष्णतामुळे एक एकशे चव्वेचाळीस अंतर्गत एक आदेश पारित करण्यात आलेला आहे. या आदेश सगळे कामगारांना एक आधारस्तंभ आणि अधिकार देण्यासाठी आदेश आहे. याच्यामध्ये हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहणार आहे म्हणजे असा एक सूचित केलेला आहे. आपण का-, मागच्या काही दिवसपासून बघतोय की पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्री टेम्परेचर प्रत्येक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जो प्रत्येक मंडलमध्ये जळगावमध्ये लागलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हा टेम्परेचर आपल्याला दिसून येत आहे. या परिस्थितीमध्ये कुठलेही ज्यावेळ आपण, अ, याच्यामध्ये वन फॉर्टी फोर अंतर्गत बेसिकली आपण दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहे की जो आपला उन्हाचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये सकाळी साडे अकरा बारापासून संध्याकाळी चार साडेचारपर्यंत या कालावधीमध्ये बाहेर जाणं सगळ्यांनी टाळावा. यदि कोणाला कोई, अ, म्हणजे, म्हणजे, अ, बंधनकारक करत असेल की तुम्ही काम, अ, काम करायचं आहे तर त्या कामगाराला त्याच्याबद्दल एक अधिकार मिळावा. आणि यदि कुठले अतिआवश्यक सेवा असेल आणि त्या काम टाळता येत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी योग्यता पिण्याच्या पाण्याची सोय, अ, शेडची सोय, अ, पंखे, कूलर इत्यादीची सोय त्या ठिकाणी करण्यात यावं. तसंच ज्या कोचिंग सेंटर्स, आता स्कूल कॉलेजेस बंद आहे परंतु कोचिंग सेंटर्स, अ, मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी योग्यता काळजी विद्यार्थ्यांसाठी घेण्यात यावा. लहान मुलं, अ, आणि तरुण त्या कोचिंग सेंटर्समध्ये जातात त्याच्यासाठी योग्यता काळजी घेण्यात यावा, याच्यासाठी आपण या आदेशामध्ये त्यांना सूचित करण्यात आलं.
काही जमावबंदी पण आहे का?
सर, याकरता.
जमावबंदी वगैरे पण आहे का सर असं एका ठिकाणी?
कुठल्या प्रकार जमावबंदीचा एक मी क्लॅरिफिकेशन असं देतोय की कॉन्सेप्ट आपण क्लिअर करून घ्यावा. जमावबंदीचा अजिबात अर्थ हे नसतो की आपण लॉकडाऊन जाहीर केलेला आहे. जमावबंदी विभिन्न प्रकारचे असतो. जमावबंदी पन्नास पन्नासपेक्षा जास्त प्रकार मलाही माहिती आहे. त्याच्यामध्ये आपण विभिन्न प्रकारची गोष्टी करू नये सूचित करू शकतो. आणि यदि कोई जाणून बुजून कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर विभिन्न प्रकारचे विभाग, जसे पोलीस विभाग झाला, कामगार विभाग झाला, आरोग्य विभाग झाला, महसूलचा विभाग झाला, ग्रामपंचायत झाली, नगरपालिका झाली, त्या सगळे त्याला सहकार्य करू शकतो. त्याला एक अधिकार मिळतो की कुठल्याही व्यक्तीला या कुठल्याही नागरिकांना त्रास होत असेल तर त्याला सहकार्य करण्यासाठी त्याला अधिकार मिळतो. या, या गोष्टी आपण जमाबंदी या एकशे च-, जमाबंदी नसतो त्याच्या एकशे चव्वेचाळीस सी आर पी सी या भारतीय न्याय संहिता अंतर्गत आपण त्याला असा एक आदेश पारित करतो. आपण जमावबंदी या लॉकडाऊन कुठल्या प्रकारचे जाहीर केलेलं नाही. आपण काय जाहीर केलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं काम या बाहेर पडताना आपण व्यक्तिगत काळजी घ्यावा आणि कोई बी कोणाला म्हणजे त्रासदायक प्रकारच्या कामामध्ये लावू नये, डेंजरस परिस्थितीमध्ये काम करण्यात येऊ नये. एक हीट परिस्थितीला आपण एक डेंजरस परिस्थिती म्हणून आपण जाहीर केलेला आहे. तो यामध्ये म्हणजे कुठलेही जसे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये एक डेंजरस परिस्थितीचे जो जो नियमावली याच्यामध्ये लागू होत ते आपण या ठिकाणी लागू करून देऊ.
अ, सर, मुक्ताईनगर येथील आहे, काय सांगाल?
या मृत्यूच्या प्रमाणात सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशु संवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आली. या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली. माझी सर्व पशुपालकांना या संबंधामध्ये याची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदल्याचा प्रस्ताव पण आपण तयार करतो. माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहेत त्याला त्या संबंधित पशुप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे ते आपण करावं. याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व एल एस एस आणि एल डी ओला सूचना करण्यात आलेला आहे. खाजगी प्रॅक्टिशनर्सला पण सूचना देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बेसिकली फॉगिंग मशीन, जसे आपल्याकडे म्हशी या गाय असेल तर त्या ठिकाणी फॉगिंग मशीन असणं पाहिजे, गोठे असणं पाहिजे, शेडनेट असणं पाहिजे, त्याला व्यवस्थित आणि पुरेशा संख्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असणं पाहिजे. आज आपल्याकडे सत्याऐंशी गावामध्ये एकशे एक टँकर चालू आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जनावरांसाठी पण आपण नियोजन करून आपण टँकरची सोय करून दिलेलं आहे. टँकरचे जो काही चालक आहेत त्यांना सूचित करण्यात आले आहे की फक्त एकच ठिकाणी ना टाकता ज्या ज्या ठिकाणी ओटे जनावरांसाठी पण बांधून बांधून देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पण आपण पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावं. ग्रामपंचायतला पण मी आदेश पण पारित केला होता, परंतु आज परत अपील करतो की संबंधित जनावरांसाठी पाणी उपलब्ध होत आहे की नाही आपण त्याची काळजी विशेषतः घेण्यात यावं, शेड उपलब्ध करून देण्यात यावं. आणि सगळे पशुपालकांना माझी विनंती आहे की जो काही गोष्टी आपले एल डी ओनी आपल्याला सांगितलं असेल त्या सगळे बाबीचे आपण पालन कठोरपणाप्रमाणे करावं. तसंच माझी सर्व आईला विनंती आहे, आशा वर्कर्सला विनंती आहे की लहान मुलं जो शून्य ते सहा महिन्याचे वयोगटाचे आहे त्याच्या व्यवस्थित ब्रेस्ट फीडिंग जो सायकल आपले संबंधित डॉक्टरांनी आपल्याला ठरवून दिला असेल त्याप्रमाणे करावं. काही ठिकाणी दोन तास असेल, काही ठिकाणी तीन तास असेल, तर त्या आपण व्यवस्थित करून देण्यात यावं. रिपीटेड सायकल आपण वेळेवर आपण ब्रेस्ट फीडिंग करण्यात यावं. त्यांना कुठल्याही प्रकारची डिहायड्रेशन होऊ नये याच्यासाठी ब्रेस्ट फीडिंग शून्य ते सहा वयोगटाच्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्याची काळजी घ्यावा. उन्हामध्ये सकाळी साडेनऊ दहापासून संध्याकाळी साडेसहापर्यंत लहान मुलांनी बाहेर अजिबात पडू नये याची दक्षता प्रत्येकाने संबंधितांनी घ्यावी.
सर, ते वाघ होता रायगड तालुक्यातील वाघ.